मी ग्रामसभेमध्ये मी विशेष माझा काही मेन मुद्दा नाही, पण काही गोष्टी आहेत ज्या मी सरपंच साहेबांना अवगत करू इच्छितो. बऱ्याच जे प्रॉब्लेम्स आहेत गरिबांचे, जे बी प्रॉब्लेम्स असतात, ऑलरेडी सरपंच आणि सर्व जी कमिटी असती, ग्रामसेवक साहेब असतात, ते करतात आहे. तर त्याच्यावर काय की जसं राशनचा मुद्दा येतो, त्याच्यावर त्यांनी बसून चौकशी करायला पाहिजे. सगळ्यात मोठा एक मुद्दा आहे आपल्याकडं, आपली खूप मोठी बाजारपेठ आणि एकूण 60 लोक आपल्याला जोडलेले. तुम्ही हा प्लस पॉईंट आहे. काय होतं, आपला ज्या गणपती मंदिरावर आपलं चतुर्थी असते, ह्या टायमात तुम्ही वॉच करा, लेडीजला इतकी प्रॉब्लेम येते, लाखो पब्लिक आपल्या राजूरला येते आणि बाथरूम वगैरेची, कारण हा मुद्दा खूप मतलब सेन्सिटिव्ह आणि या मुद्द्यावर ग्रामसेवक सरपंच साहेब यांनी बिलकुल म्हणजे तुमच्या पद्धतीने, कारण जे ते यूज वगैरे येतात ना, ते टॉयलेट बाथरूम वगैरे, ते बिलकुल काही कामाचे नसतात. तर असं कुठंतरी एखादा मुद्दा झाला पाहिजे तो प्रत्येक खास कर पुरुष आपले ठीक आहे, पण स्त्रींचे खूप मोठी प्रॉब्लेम्स असतात. कारण आता संकष्टी चतुर्थीला 12 लाखाची पब्लिक होती आणि तुम्ही बघितलं किती किती प्रॉब्लेम्स असतात. त्याच्यानंतर काय होतं की जे काही मुद्दे हे येतात, हे बघ, सरपंच म्हणजे काय असतं, एक दिवस सरपंच बनेपर्यंत आपण राजनीती चालते, पण सरपंच बनले हे सर्वांचे सरपंच असतात. इथं कोणताही विभाजन नाही आलं पाहिजे. सरपंच साहेबांना प्रत्येकासाठी जे सरपंच बनल्यावर त्यांनी जशी मदत होईल ती केलीच पाहिजे. कारण काय असतं, ते प्रथम नागरिक आहेत. तुमच्याकडे पॉझिटिव्ह बी असला त्याला बी मदत आणि निगेटिव्ह असला त्यालाही त्यांनी मदत केली पाहिजे. भास्कर पेरे पाटलांना एवढं मोठं आपलं नाव करून ठेवलं, तुमचं भविष्यात तुम्ही 10-15 वर्ष सरपंच असाल, पण त्याच्यावरही तुम्ही वापस ज्यावरती नसल तरी सुद्धा तुमचं नाव निघलं पाहिजे. मी याच्यावर छोटा मुद्दा सांगतो. मी त्या टायमात जन्म नव्हता, 1972ची कहाणी आहे, माझा गाव बुटखेड आहे. तर बुटखेडमध्ये 72 मध्ये दुष्काळ पडला होता आणि मास्तर बाबा त्यांची नात आपल्या इथंच दिलेली आणि बाजीराव बाबा त्यांची आपल्या राजूरमध्ये, त्यांचं नाव त्या टायमात त्या दोन्ही लोकांना अख्खं गाव जगवण्यासाठी ते जे राशन असन ते असन सर्व फ्री करून दिलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य, ज्या वक्ती तुमची जरूरत पडते त्या वक्ती सरपंचानं आणि त्या पूर्ण टीमनं जिथं पाहिजे तिथं मदत केली पाहिजे. रस्त्याचे प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे काय होतं त्यांच्या परीने ते पूर्ण करतात, आपलं कोणासंग हस्तक्षेप नाही. पण काय होतं जिथं जरूरतच आहे, काय होतं जे आता चंदन शिवायचं प्रिपेअर आहे, ठीक आहे, तर तो त्याच्या कार घेऊन बी जाऊ शकतो, पण एक गरीब माणूस आहे ना, त्या रस्त्याला पायदळी येऊ शकत नाही, त्याच्याकडे आपण सरपंच साहेबांनी ध्यान दिलं पाहिजे. कारण काय होतं त्यांना मदत काय आहे, हे बघा, वरून जे येत जे त्यांचं असतं, जे रोडला येणारे मानधन वगैरे ते वेळेवर येत नाही, ते बी एक प्रॉब्लेम्स असतं. परंतु त्याच्याकडे त्यांनी ध्यान दिलं तर अवश्यच एक आपलं राजूर राज्यात महाराष्ट्रात फेमस आहे आणि ते अजून मोठ्या प्रगतीवर जाईल. माझा म्हणजे असं नाही की ते कोणाचा काही मुद्दा म्हणून, पण ह्या बऱ्याच मुद्दे जे की लय खूप पॉझिटिव्ह आहे. तुम्ही एक महिलांचा जो एक बाथरूम पॉईंट आहे हा खूप महत्वाचा आहे, खूप म्हणजे आपल्यासाठी लय सगळ्यात महत्वाचा पॉईंट आणि आपल्याकडे ते कमी आहे सरपंच.
तर ते झालं पाहिजे, ते एवढीच अपेक्षा करतो आणि.